राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण कार्यक्रमही पार पडलाय. सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
आगामी काळात ओबीसी समाजाचे नेते म्हणून रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर पुढे येणार असल्यानं सर्व समाज कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडण्याचं काम करण्याचं आवाहन पक्षाचे राज्य सचिव कैलास कोळसे यांनी केलंय. कर्जत नगर पंचायतीसाठी पक्षानं स्वबळावर उमेदवार उभे करावेत, त्यासाठी एबी फॉर्म उपलब्ध करून देण्याचं आश्वासन कोळसे यांनी दिलंय. कर्जतच्या प्रताप हाईट्समध्ये रासप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण कार्यक्रमही पार पडला, तर अनेक मान्यवरांची यावेळी भाषणही झाली. तालुक्यातील मजबूत संघटन उभं करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं मत राज्य सचिव कैलास कोळसे यांनी व्यक्त केलंय.
आपला शब्द किंवा जानकर साहेबांचा शब्द समोरच्याने ऐकावा ही जी आपली भावना आहे, ती भावना सत्तेत उतरण्यासाठी तुमच्या आमच्या कामाची ताकद जानकर साहेबांच्या मागे असली तर भाजप आपलं ऐकणार आहे, राष्ट्रवादी आपल्या पुढे वागणार आहे, काँग्रेस आपल्या पुढे वागणार आहे. फक्त साहेबांना तुम्ही असं सांगा, साहेबांना मी काय सांगणार, फडणवीस साहेबांना तुम्ही असं म्हणा, अरे फडणवीसने तुमचं ऐकलं पाहिजे ना. तुमचं आमचं वरचे सत्ताधारी ऐकण्यासाठी जानकर साहेबांबरोबर कार्यकर्ता जोडून ताकद उभा करणं हे तुमचं काम आहे. इथून फक्त निरोप पाठवून काही होणार नाही. तुम्हाला सांगतो, त्या वेळेस आपल्या पंचवीस जागा असतील तर त्यावेळेस कुठलाही पक्ष असला त्याला मुख्यमंत्री आला मंत्रिमंडळ स्थापन करायला राष्ट्रीय समाज पक्ष आणि महादेव जानकरांसमोर हात पसरवण्याशिवाय त्याला पर्याय राहणार. तर पक्षाला कायमस्वरूपीची मान्यता मिळण्यासाठी पंचायत समितीपासून खासदारकीपर्यंतचे जे इलेक्शन असतात त्याच्यात जे मतदान मिळतं ते काउंट होऊन त्या पद्धतीने पक्षाची कायमस्वरूपीची मान्यता असेल किंवा पक्षाचं चिन्ह असेल, आपल्या पक्षाचं चिन्ह कपाशी आहे, हे कायमस्वरूपी होतं. हे करण्यासाठी दोन हजार सोळा सतराचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे इलेक्शन तुम्ही सोळा लढवतात आणि तिथं पक्षाला बऱ्यापैकी जागा निवडून आणतात आणि पक्षाला एक स्थिरपणा किंवा पक्षाचे एक दबदबा तुमच्या तालुक्यात निर्माण करून.
तर मेजर भानुदास हाके यांनी पक्षाच्या कार्याचा आढावाही घेतला. यावेळी किशोर हुलगुंडे, पोपट महारनवर, अनिल गंगावणे, शिवाजी श्रीराम, मोहन पाचरणे आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. Ashish Bora, C चोवीस तास, कर्जत.
नेवासा.